नमस्कार, माझं नाव Tejashree Pokharkar. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हीलर आहे आणि EFT trainer आहे. आज आपण finding me time, स्वतःसाठीचा वेळ कसा शोधायचा हे शेअर करते तुमच्याबरोबर. म्हणजे त्यासाठी मी काय करते, आपण बऱ्याच जणांकडून ऐकलं असेल की स्वतःला वेळ द्या, स्वतःसाठी वेळ काढा. तर आपलं माइंड इतकं हुशार आहे ना की ते आपल्याला मग अशी कामांची आहे ना यादीच आपल्या डोळ्यासमोर आणून देईल. अगदी कुठलीही कामं आठवून आठवून की नाही मला तर एवढी एवढी कामं करायची असतात, मला ह्या गोष्टी करायच्या असतात, माझ्याकडे वेळच नाही. हे माइंड तुम्हाला 100% माइंड तुम्हाला सांगणार आणि तुम्हाला वेळ नाही हे कसं तुम्हाला <coughs> दाखवून देणार. मग तो वेळ कसा काढायचा, मी काय करते, तर आपल्या शरीरासाठी व्यायाम हा खूप महत्त्वाचा हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्या व्यायामामध्ये मला वॉक करायला खूप आवडतं. मी डेली सकाळी मॉर्निंगला अर्धा तास चालते. मग त्या अर्धा तास माझ्या शरीराचा जो व्यायाम चालू असतो त्याच्याबरोबर मी माझ्या माइंडचं पण प्रिपरेशन करत असते. त्यात डेली मी 3 गोष्टी करते. ते काय करते तुमच्याबरोबर शेअर करते. पहिली म्हणजे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स देणं. मला एकटीलाच वॉक करायला आवडतो, कारण तो माझा me time आहे. तो मला कोणाशी शेअर करायला नाहीच आवडत आणि मी नाही शेअर करत, मी एकटीच वॉक करते. मग त्या वेळेमध्ये मी <clears throat> स्वतःला पॉझिटिव्ह अफर्मेशन्स देते, like I am happy, healthy, strong and stable, I am beautiful, I am lucky, miracles are happening with me. हे अफर्मेशनची प्रॅक्टिस मी करते. मग ती झाल्यानंतर मंत्रांची चांटिंग करते. मग कुठलंही ओम नमः शिवाय, ओम माणी पद्मे हम, स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, कुठलंही जे मंत्र सुचेल त्याची चांटिंग थोडा वेळ करते. आणि तिसरं आणि सगळ्यात मला आवडणारं म्हणजे ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. म्हणजे खाली आल्या आल्या ग्राउंडवरती त्या निळ्या पांढऱ्या शुभ्र मोकळ्या आकाशाकडे बघत राहावं. म्हणजे आपलं शरीर आहे ना पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, अग्नी, जल, पृथ्वी, आकाश आणि तेज. तर मग ह्या पंचमहाभूतांपैकी आहे ना मला आकाश तत्व, आप तत्व खूप भावतं. अग्नी, जल, वायू, आकाश आणि पृथ्वी. तर मला आकाश तत्व खूप भावतं, खूप आवडतं. त्या आकाशाकडे बघतच बसावं असं वाटतं. मग खाली गेल्या गेल्या त्या आकाशाकडे पाहून I just say की thank you universe, thank you God, thank you angels, thank you for this beautiful life, thank you, thank you, thank you. He practice मी करते.
आणि <clears throat> माझा ह्या सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस चालू असताना माझा वॉकही चालू असतो. सो वाटलं की तुमच्याबरोबर शेअर करावं. ज्यांचं माइंड कोणाला सांगत असेल की नाही माझ्याकडे वेळच नाही आहे, तर तो वेळ कसा काढावा हे तुमच्याबरोबर शेअर करावं. लक्षात घ्या, जगातली बेस्ट इन्व्हेस्टमेंट काय तुम्हाला सांगू का? तर सेल्फ इन्व्हेस्टमेंट, स्वतःवरती आणि स्वतःसाठी केलेली इन्व्हेस्टमेंट. स्वतःसाठी म्हणजे इथे सेल्फिशपणा नाही आहे. स्वतःसाठी म्हणजे स्वतःतले गुणदोष ओळखायला शिका, जास्त करून दोष ओळखायला शिका. जे बाहेर लोकांमध्ये आपण पाहतो ना दुसऱ्यांमध्ये, ते इतरांमध्ये पाहण्यापेक्षा स्वतःमध्ये ते दोष पाहायला शिका आणि मग ते रिपेअर करण्यासाठी, ते काढण्यासाठी प्रयत्न करायला शिका. So self investment is the best investment in the life. तर नक्की ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, आपल्याला पॉझिटिव्ह राहण्यासाठी खूप मदत करतात, 100% मदत करतात. तर ह्यातली एखादी जरी प्रॅक्टिस तुम्हाला करता आली ना, तर मग बघा तुमच्या आयुष्याची दिशा कशी बदलेल ते. धन्यवाद.